या सरकारकडून.
बरोबर आहे.
कारण इलेक्शनच्या अगोदर हेच कांदे सरकारला खूप प्रेमाचे झाले होते, परंतु आता याच कांद्यावर सरकारचं प्रेम कमी झालेलं आहे, दुर्लक्ष झालेलं आहे.
बरोबर, दुर्लक्ष झालंय बुवा. आणि याच कांद्यामुळे ते म्हणजे असं समजा कांद्याचाच विषय घेऊन ते मतदान मागायचे.
आज कांद्या प्रश्नावर महाराष्ट्राचं सरकार आलेलं आहे आणि जर शेतकऱ्यांचं जर आज अभ्रम निराश होत असेल तर काही उपयोग नाही, कारण हा कांदा पिकवायलाच मुळात 22 रुपये खर्च आहे.
बरोबर आहे. बरोबर. हां, 100%. सरासरी काय विकायला पाहिजे काका?
कांदा हा 25 ते 30 रुपये विकला पाहिजे,
म्हणजे 2500 ते 3000 पर्यंत क्विंटल पर्यंत तर काहीतरी सरासरी.
विकला कमीत कमी विकला पाहिजे. आम्हाला तर वाटतंय कांदा हा 40-41 विकावा, परंतु सर्वसामान्याचा सरकारचा विचार असल्यामुळं आमची ही अपेक्षा आहे की 25 ते 30 रुपये विकला पाहिजे, कारण आज खर्चही फिटून नाही राहिला.
बरोबर
22 रुपये या कांद्याला किलोला खर्च आहे पिकवायला.
बरोबर. त्याच्यामध्ये पावसामुळे नुकसानी हे ते.
ॲव्हरेज कमी झालेलं आहे. जिथे 100 क्विंटल माल निघायचा तिथं फक्त 30 क्विंटल माल निघून राहिलेले.
ठीक आहे, चालेल, चला.
10,000 रुपयाचं 4 किलो बियाणं झालेले आहे.
बरोबर.
सगळ्यांचे भाव वाढले. इलेक्शन झाल्यावर खादीचे भाव 200 रुपयांनी वाढवण्यात आले
हां. मग कांद्याच्या 2000 कमी करण्यात आले.
आणि कांद्याचे 2000 कमी करण्यात आले.
बरोबर, ठीक.
म्हणजे हे सरकार शेतकऱ्याचं आहे का व्यापाऱ्याचं आहे, कोणाचं हेच समजत नाही.
काही कळायलाच मार्ग नाही. हां, ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद काका. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 21 December 2024, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, जवळपास आज 7 लाईनी ट्रॅक्टरच्या आणि 6 ते 7 लाईनी पिकअपच्या. आज आवक थोडे बऱ्या प्रमाणात आहे, कमी आवक 1-2 लाईनींची, 13 ते 14 लाईनींची आवक आपल्याला बघायला मिळाली. सरासरी बाजारभाव बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती कनेक्ट राहा मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला. हायेस्ट लोएस्ट तुम्हाला बाजारभाव बघायला मिळतील. मीडियम क्वालिटीचे, खादीचे, क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. चॅनलवरती कनेक्ट राहा. धन्यवाद. काय बघायला काका आहे गोल्टी काय गेली? 1052 रुपये. कुठला आहे कांदा?
आम्हाला साक्री तालुका.
ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघा, 40-45 प्लस साईज आहे. काय बघाल दादा हा?
2000.
2000. कुठला कांदा?
आंबोळे, पिंपळे रामोळे.
पिंपळनेर आंबोळ आहे. ठीक, 2000 रुपये जाईल. माऊली हा काय भाऊ? 1000 रुपये जाईल. कुठली गोल्टी कुठली?
टिटाणा.
टिटाण्याची का? ठीक. काय भाव गेला भाऊ हा? काय गेला हा भाव?
1780.
1780 रुपये. कुठला कांदा आहे? सिनबन. ठीक आहे, 1780 रुपये. काय भाव गेला काका? क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, super red colour, medium size कांदा आहे. कुठला? चिनबन. काय भाव गेला? हा, 1725 रुपये. ठीक आहे, 1725. सात काय गेली हो काका?
690. कुठली खाद? बेड. काय गेला दादा? 1655 रुपये जायले. मीडियम साईज मध्येच कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा? पालखेडचा. ओके. 1100 रुपये जायले मित्रांनो. सुपर गोल्टी. कुठली दादा गोल्टी? गोंडेगाव. ओके, चालेल, चला. काय बघायला माऊल्या?
हा गेला 17.
1700. कुठला कांदा आहे?
ही वडे भुईचा.
वडाळी भुईचा. ठीक आहे, 1700 रुपये जायले. 1700. ठीक आहे. काय बघायला दादा गोल्टी?
1385.
1385 रुपये. कुठली गोल्टी?
नंदुरबार ठाणे.
नंदुरबार ठाणेपाडा. ओके, धन्यवाद. हा काय गेला भाऊ?
18.
1814 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे?
ठाणेपाडा.
ठाणेपाडा. ठीक आहे, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम साईज मध्ये, रेड कलर मध्ये, ड्राय माल आहे पूर्णपणे, सुपर साईज मध्ये. काय गेला भाऊ हा? काय भाऊ? 1950. कुठला आहे कांदा? पिंपळनेरचा कांदा, 1950. ठीक आहे, चालेल, चालेल. काका, काय भाव गेला हा? का हो काका? 1825 रुपये. कुठला कांदा काका? वडाळीचा आहे. ओके, 1825. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. रेड कलर मध्येच हा आपण मीडियम साईज मध्ये कांदा आहे. काय गेला दादा हा?
2000 म्हणून राहिला आपण चाटा वाटत मला दाखव पावती.
किती?
काय भाव आहे? पावती दाखव.
1751 रुपये. ठीक आहे. कुठला कांदा आहे दादा? दरसवाडीचा. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर साईज मध्ये, 40-45 प्लस साईज आहे, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. काय गेला दादा? 2601 रुपये. कुठला कांदा आहे? पिंपळनेरचा. ओके, तालुका साक्री. ठीक आहे, 2601 रुपये जाईल मित्रांनो. ओळख कोणता आहे दादा याचं बियाणं? पंचगंगा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. रेड कलर मध्येच कांदा आहे, 40-45 प्लस साईज आहे याची पण. काय बघायला दादा?
1740.
1740. कुठला कांदा आहे?
आमखेल आमखेल आमखेल.
आमखेल. कुठं आले?
साक्री तालुका.
ओके, धन्यवाद. काय भाव गेला माऊली हा? 2045 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा?
आमखेल, साक्री तालुका.
ओके, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. हा पण रेड कलर मध्येच आहे, 40 प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा?
शिनबन.
शिनबनचा. काय भाव गेला?
2000.
2000 रुपये. ठीक आहे, 2000 जाईल, 2000 रुपीज क्विंटल. मग आले तुम्ही आता. काय भाव गेला दादा हा? हा 2001 रुपये. कुठला कांदा आहे? गंगापूरचा. ठीक आहे, 2001 रुपये, 2000 पर क्विंटलसाठी. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये रेड कलर कांदा आहे, ड्राय माल आहे. काय गेला माऊली हा? 1725 रुपये, मीडियम साईज आहे. कुठला आहे कांदा? हा, कुठं आलं? शेडवेल. ओके. दादा, काय भाव गेला हा?
काय गेला? 1730 रुपये. कुठला आहे कांदा? छडवेल ठाणेपाडा. ओके. काय बघायला माऊली हा? 1780 रुपये. कुठला आहे कांदा? ठाणेपाड्याचा. ठीक आहे. उळं कोणतं आहे बियाण्याचं? गावरान. ओके. मीडियम साईजमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये रेड कलरमध्ये कांदा. काय गेला दादा? तुमचा नाही का? ओके. काय गेला?
1600.
1600 रुपये जाईल मित्रांनो. ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे दादा कांदा?
हा निजामपूर.
निजामपूर, साक्री तालुका. ठीक. काय भाव गेला दादा? 1927. कुठला कांदा आहे? खडकओझरचा कांदा आहे मित्रांनो. 1927 रुपये. 40-45 प्लस साईज आहे, रेड कलरमध्ये. ठीक. काय भाव गेला दादा?
1740.
1740 रुपये जाईल मित्रांनो. गुलाबी कलरमध्ये मीडियम साईज कांदा आहे. कुठला आहे?
वडाळी.
वडाळी भुईस. ठीक. 1740 रुपये. कुठला आहे कांदा? वडगाव, भाटगाव, भाटगावचा आहे. ठीक. ओके, चालेल. चला, आले आता तुम्ही. काय बघायला काका? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. काय गेला हा? 1732 रुपये. ठीक आहे, चालेल. कुठला आहे कांदा? बहादुरी, तिसगाव बहादुरी. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. सुपर रेड कलर मध्ये साईज मध्ये कांदा आहे. 40-45 प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. काय बघायला काका आज? 2202. ठीक. सोनी सांगवी ना? ओके, चालेल चालेल. काय गेला दादा हा? 1780 रुपये. कुठला कांदा? दोडांब्याचा कांदा आहे. 1780 रुपये मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कलर बघू शकता कांद्याचा. ठीक. हा 1735 जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल. कुठला दादा कांदा? दोडांब्याचाच. ओके. काय गेलं दादा हे? 1941. कुठला कांदा? शेलूपुरी. 1941 रुपये जाईल मित्रांनो. सुपर रेड कलर मध्ये हा आपण ड्राय माल आहे. बियाणं कोणतं याचं? ओके. काय गेलं दादा ही गोल्टी? काय गेली? 1500. गोल्टी काय मिक्स माल आहे मित्रांनो मोठा. क्वालिटी बघू शकता. कुठली दादा गोल्टी? चलो. गोल्टी काय गेली दादा ही? 952 रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता, ड्राय गोल्टी. कुठली दादा गोल्टी? शेलूपुरीचीच. ओके. 1751 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर मध्ये 40-45 प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? सिंदवड. ओके. काय भाव गेली दादा ही गोल्टी? काय गेली?
होते ना पाहुणे.
काय झालं?
मार्केट कमिटीत नाही.
बरोबर.
मग
काय गेली गोल्टी? काय भाव गेली?
970 रुपये.
970. ठीक आहे. कुठली गोल्टी?
वडाळी.
ओके.
तो 2370.
2370 रुपये जाईल मित्रांनो. सुपर रेड कलर मध्ये डार्क कलर मध्ये कांदा, चोपडा आहे कांदा. 40-45 प्लस साईज. कुठला आहे दादा कांदा?
कानमंडळ.
कान मंडळाचा. उळं कोणतं आहे दादा बियाण्याचं?
चायना.
चायना. ठीक. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो कांदा, सुपर चोपडा माल आहे आपण. 40-45 प्लस साईज आहे. काय गेला दादा हा? 1800 रुपये. कुठला कांदा आहे? कान मंडळाचाच कांदा आहे. 1800 रुपये. ठीक. काय गेला माऊली?
हा 1900 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल. कुठला दादा कांदा? तांगडी. ओके. काय गेले माऊली? 1700 रुपये. 1700 जाईल मित्रांनो. कुठला दादा कांदा? शिंदबायाळ. ओके. हॅलो.
1751 गेला ना.
1750 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा?
कान मंडळाचा आहे.
कान मंडळाचं. बियाणं कोणतं वापरत तिकडं?
चायना आहे.
चायना.
घरगुती.
ओके. बाबा काय गेला हा? 1760 रुपये जाईल मित्रांनो. गुलाबी कलर मध्ये गोल्टा साईज कांदा आहे, सुपर ड्राय माल आहे. कुठला आहे दादा कांदा? कान मंडळ. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे, रेड कलर ड्राय माल आहे. काय गेला दादा?
1999.
1999. कुठला कांदा आहे?
नारायणगाव.
नारायणगावचा. ओके. आज 1800.
1800 रुपये.
कुठला आहे कांदा आपला?
सोग्रस.
सोग्रसचा कांदा आहे. ओके. 1800 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. चोपडा कांदा आहे. रेड कलर बघू शकता, एक सारखा कांदा आहे. काय बघायला काका?
हा 2000.
2021 रुपये. कुठला कांदा आहे? आडगाव. ओके.
काम झालं.
काय बघायला दादा? काय गेला आज?
2060.
2060 रुपये. कुठला आहे कांदा?
आडगाव रे.
आडगाव रेपाण्याचा आहे. ओके. कुठं आले? चांदवड?
नाही, आडगाव पाटाचा.
येवला. ठीक. उळं कोणतं आहे बियाणं याचं?
घरगुती ना.
Okay okay. काय भाव गेला हा?
हा 2014.
2014 रुपये जाईल मित्रांनो, मीडियम साईज. ठीक आहे. बर, कमी का आज? काल काय गेली होती?
काल 2400 रुपये झाले.
काल 2400 गेले, आज 2000 गेले. ठीक. कुठला दादा? येवल्याचाच आहे का?
आडगाव.
ओके. काय बघायला दादा?
नमस्कार.
नमस्कार. 2400 रुपये याला का? ठीक आहे, 2400 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा?
तेरापूर दरसोडी.
बियाणं कोणतं वापरते याचं?
येलोरा.
येलोराचं बियाणं आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 50+ साईज आहे कांद्याची. सुपर माल आहे. ठीक आहे. खात काय गेली माऊली? हा कांदा सांगा ना, काय बघायला? 1500. काय बघायला दादा?
1781.
1781 रुपये. कुठला कांदा आहे?
टिटाणे.
टिटाण्याचा. ठीक आहे, 1781 रुपये मित्रांनो. काय गेला दादा? 2026 रुपये. ड्राय माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? दिगवतचा. ठीक. काय बघायला दादा?
हा गेला 1740 रुपये.
1740. कुठला कांदा आहे? उर्दूळचा आहे. ओके. 1740 ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. पत्ती जाम आहे थोडी. काय बघायला दादा? नाही हो, चॅनल युट्यूबला. 2000 रुपये. कुठला कांदा आहे हा?
आडगाव रे.
आडगाव रेपाण्याचा कांदा आहे, 2000 रुपये. ठीक आहे. उळं कोणतं वापरत दादा याचं बियाणं?
बियाणं चायना वापरतात.
चायना. ठीक. हा 1800 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. ठीक. कुठला कांदा आहे? हा तांगडीचा. ठीक आहे.
तर मग असं कसं काय?
काय भाव गेले बोले?
1752.
1752 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? नांदूर खुर्द. ओके. दादा काय गेला वा?
रेड कलर मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक सारखा. काय गेला? 1751. कुठला आहे कांदा? नंदुरबारचा. साखरी का? वाजदारा. ओके. किती दादा?
700 रुपये गेले.
700 रुपये जाईल मित्रांनो गोल्टी. कुठली गोल्टी दादा?
सावरगाव रानोड.
ओके. भाऊ काय भाव गेला रा? 1990 रुपये जाईल. कुठला आहे कांदा? शेडवेलचा कांदा 1990 रुपये मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. काय भाव गेला हा?
19.5.
हा 1950 रुपये जाईल मित्रांनो. साखरी, साखरी ना शिनबन. ठीक आहे. ओळख कोणतं आहे बियाणं?
येलोरा.
येलोरा. ओके. माऊली काय भाव गेला हा? किती? 2021. कुठला आहे कांदा? शेडवेल. ओके, शेडवेलचा कांदा आहे 2021. दादा 1760 रुपये जाईल मित्रांनो. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? शिरसाने. काय भाव गेला दादा हा? 19.5, 1950 रुपये. कुठला दादा कांदा? हा शिरसाने.
2081 गेला भाऊ.
2681 रुपये. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, 40-45 प्लस साईज आहे. कुठला कांदा दादा?
उर्दूळचा आहे.
उर्दूळ. ओके. आज
काय तुम्ही भाव गेला?
आज किती गेला?
1750.
1750 रुपये. ठीक आहे.
हा ना.
आपलं गाव कोणतं?
बोयगाव, बोयगाव.
बोयगावच. ओके.
अहो आज लय डाऊन गेले.
हा ना, काल काय गेले होते?
तेच काय चौथीशी जायले.
बरोबर आहे.
हिरळून आणले कांदे.
हां,
पण मग आता काय करणार सरकारचं बांधव मार्केट पुढे काय करता येणार?
मार्केट पुढं काहीच करू शकेल दादा. हा 2000 रुपये जाईल. ठीक आहे. कुठला कांदा काका? उर्दूळचाच. ठीक. काय भाव गेले दादा हे? काय गेले?
2250 रुपये गेली.
2250. कुठला कांदा? उर्दूळचा कांदा आहे. ठीक आहे. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो.
काल 2450 जायला होता.
कांद्याची क्वालिटी बघ. काल आणि आज 2250. ठीक, 200 रुपयाचा फरक पडला बघ. ओळख कोणतं आहे? बियाणं कोणतं वापरत याचे?
चायनाचं आहे.
चायनाचं आहे. ठीक. काय म्हणताय? मार्केट स्थिर नाही. दररोज 10 20 10 100 100 200
10-20 नाही.
कालच्या
किलोसाठी भाऊ.
ना आजच्या गमतीमध्ये 300 ते 350 खाली येईल.
बरोबर बरोबर. ठीक.
म्हणजे काल जो माल 1960 जायला तो आज 17च गेला.
बरोबर. आणि आवक काही नाही त्या मापात आज, आवक काही मापात.
आवक नाही त्या मापाचे, आवक नाही.
हा, आवक कमी आहे आज.
आणि तशी वरती पण चर्चा नाही ना, काही पेपरला नाही, टीव्हीला नाही, काहीच नाही ना.
बरोबर आहे. नुसतं त्यांनी दिले, आता 20% करायला पाहिजे.
हे फक्त स्थानिक मार्केट डाऊन करायचं काम चालू आहे ना.
बरोबर बरोबर.
चला भाऊ, वरती टीव्हीला जाहिरात चालू आहे, पेपरला काही कोणी गागू राहिलं वरती, कोणीच गागत नाही, काही नाही ना.
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. फक्त इकडे शेतकरीच गागू राहिले बस.
हे फक्त शेतकऱ्याचं चालू आहे ठोकायचे काम, दुसरं काही नाही.
बरोबर. ठीक आहे, चालेल चला. आपलं गाव कोणतं?
उर्दूळ.
ओके, धन्यवाद दादा. हे
दादा हे ना 1802 रुपये जाईल.
1802. कुठला कांदा आहे?
कांदा आडगाव रेपाचा आहे.
आडगाव. ठीक आहे. मीडियम साईजमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलरमध्ये. मुळं कोणतं बियाणं याचं?
हे ना आपलं याचं घरगुती चायना आहे.
ओके. अजून किती राहिले कांदे का चालेल?
अजून झाला आता आवरत आला. आता सध्या कसं माल निघत नाही ना.
बरोबर.
त्याच्यामुळं मग.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. 2351 रुपये झाले का? कुठला दादा कांदा? गोराळ्याचा कांदा आहे, 2351 रुपये. ठीक आहे. ओळख कोणता बियाणं याचं?
चायना.
चायनाच. ठीक. चला माऊली. 1951. कुठला आहे कांदा? हा, कुठं आलाय? चांदवड, विंचूर. ठीक आहे, विंचूरचा कांदा आहे मित्रांनो. 19.5 ना? ओके.
शेतकरी फ्रॉम निराश केला.
काय झालं बोला.
आज मलेशिया, सिंगापूर इकडे जाणारा एवढा चांगला माल.
सुपर माल आहे एकदम.
परंतु फक्त किती गेली? पावती दाखव, खोटं बोलायचं नाही, युट्यूबर आहे.
1500 रुपये गेला का? ठीक आहे. गोल्टी चांगली गेली ना मग त्या मानाने. कुठली दादा गोल्टी कुठली आपली? खेलदरीची.
हा एक गेला पा स्पेशल, हॉटेल स्पेशल.
काय गेला? काय गेला तो खात बोला.
हा. हा, 751 नंबर.
751 रुपये गेली का? कुठले खेल का? गुलाबी कलर मध्ये मित्रांनो. किती?
2190.
2190. गुलाबी कलर मध्ये कांदा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 45-50ची साईज आहे. कुठला आहे दादा कांदा?
सेलदरी.
खेलदरीचा. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं? चायनामध्ये. ठीक आहे. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो हा आपण कांदा रेड कलरमध्ये, साईज आणि कलर बघू शकता. एक साईज कांदा आहे, चोपडा माल आहे, 40-45 प्लस साईज आहे. काय गेले काका? 2302 रुपये. कुठला आहे कांदा? काळखोडे. ओके, काळखोड्याचा कांदा आहे, 2302 रुपये.